नमस्कार. नवरात्रीच्या उपवासामध्ये आपल्याला शक्यतो साबुदाणा खिचडी खाऊ वाटत नाही, कारण हे उपवास 9 दिवसाचे असतात आणि रोज खिचडी खाणं हे आपल्यासाठी खूप जड जातं, ते पचत नाही लवकर. मग अशा वेळेस आपण भाकरी करतो. तर काय होतं, कधी कधी कोणाची भाकरी कडक होते तर कोणाची एकदम तुकडे पडतात. तर आपण कडक भाकरी होऊ नये, तुकडे पडू नयेत म्हणून काय करायचं ते पाहूयात. इथं मी 2 वाट्या भगर घेतलेली आहे. तुम्ही हे जास्त प्रमाणातही करू शकता. 2 वाट्या भगर धुणं महत्त्वाचं आहे, कारण भगर धुतल्यामुळे त्याच्यात बऱ्यापैकी खडेही निघून जातात आणि त्याला घाण असते, त्यामुळं ती भगर दुकानातून आणलेली असते, चांगली धुवून घ्यायची आहे आणि त्याला पावडर पण लावलेली असते, त्यामुळं दोनदा तीनदा भगर धुतल्यामुळं स्वच्छही होते आणि भगर थोडीशी धुतल्यामुळे नरम पण होते, जास्त कडक राहत नाहीत आणि त्याच्या भाकरी आपल्याला पाहिजे तशा होतात. धुवून स्वच्छ निथळून वाळवायची आहे भगर चांगली कडकडीत आपल्याला उन्हामध्ये. आणि आता जेवढी भगर घेतली त्याच्या पाव असं वाटी आपण साबुदाणा घेतलेला आहे, तो चांगला आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा. भगर फक्त हलकीशी 1-2 मिनिटंच भाजायची, जास्त भाजायची नाही भगर. फक्त त्याच्यातलं मॉइश्चर काय असेल इतपतच निघेल एवढंच भाजायचं आहे. फक्त साबुदाणा थोडासा भाजला गेला पाहिजे, कारण तो बारीक होत नाही लवकर कडक असेल तर, आणि भाजल्यामुळे नरम पडतो. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. होता होईल तितकं पीठ बारीक करायचं आहे आणि तर गिरणीतून दळून आणलं तर जास्त बारीक मिळतं आपल्याला पीठ, जास्त प्रमाणात तुम्ही गिरणीतून दळून आणू शकता. आणि हे असं आपण मिक्सरला बारीक एकदम पीठ करून घ्यायचं आहे आणि चाळायचं आहे. मिक्सरला तेवढं बारीक होत नाही, पण होता होईल तिथं दोनदा तीनदा चाळून बारीक चाळणीनं हे पीठ चाळून घ्यायचं आहे आणि मोठं परत बारीक करून घ्यायचं. या पद्धतीनं हे मी बारीक चाळणीनं चाळून घेतलेलं आहे हे पीठ. आता राहिलेलं मोठं मोठं पण तसंच बारीक करून घ्यायचं, राहत असेल तर ठेवून द्यायचं बाजूला, त्याचं तुम्ही खीर वगैरे काही करू शकता. आणि एका हवाबंद डब्यात भरून ठेवायचं आहे. थोडंसं चिमूटभर मीठ पण टाकून ठेवायचं. पीठ जास्त असेल तर जास्त प्रमाणात तर ते पीठ टिकतं, त्याच्यामध्ये जाळी आळी होत नाही. आता इथं मी थोडं प्रमाणात केलं आहे, तर ते आता भाकरी करायला घेऊयात आपण. त्याच्यातलंच एक मोठी वाटी मी हे पीठ असं हवाबंद डब्यामध्ये बंद करून ठेवायचं, म्हणजे त्याला मुंग्या काही जाळी लागत नाही. आता भाकरी करून घेऊयात आपण. तर भाकरीला मी 2 भाकरीचंच पीठ घेतलेलं आहे. जास्त प्रमाणात तिंबायला घ्यायचं नाही पीठ, परत ते पीठ जास्त मग जास्त पीठ त्याच्यात मिक्स करावं लागतं. आता मीठ टाकायचं आहे अगोदर. भगरीची भाकरी करताना पिठामध्ये मीठ टाकायचं, कारण चव देते भाकरी. आणि कडकडीत पाण्यामध्ये हे पीठ थोडं थोडं पाणी टाकत तिंबून घ्यायचं आहे चांगलं असं. उलटण्यानं अगोदर मिक्स करायचं आणि थोडंसं कोमट पाणी परत घ्यायचं. अगोदर चांगलं गरम घ्यायचं आणि पीठ हाताने मळताना थोडंसं कोमटच राहू द्यायचं पाणी, थंड पाण्यात मळायचं नाही. काय होतं मग तुकडे पडत नाहीत. हीच एक महत्त्वाची टीप आहे की चांगलं गरम पाणी पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि चांगलं चुरायचं, म्हणजे भाकरी थापताना त्याचे तुकडे पडत नाहीत, एकसारखी भाकरी थापली जाते आणि पाहिजे तेवढी पातळ ही भाकरी आपली थापली जाते. आता तव्यावर तवा मीडियम गरम पाहिजे आणि छान अशी बघा भाकरी चांगली चुरल्यामुळे आणि गरम पाण्याचा वापर केल्यामुळे भगरीची असूनही तुटली नाही, काही नाही, अशी छान अशी एकसारखी भाकरी पडलेली आहे तव्यावर. आणि दोनच भाकरीचं पीठ तिंबायचं, जास्त तिंबायचं नाही, कारण दुसरी भाकरी पीठ मळताना परत त्याच्यात तेवढा चिकटपणा येत नाही, त्यामुळं दोनच जास्तीत जास्त तिंबायचं नाही, तर एकच भाकरी करून घ्यायची, नंतर दुसरं पीठ तिंबवून घ्यायचं. आता भाकरी आपली थोडीशी कडक व्हावी म्हणजे कुरकुरीत कोणाला आवडती तर खालून भाकरी चांगली भाजायची. यानं काय होतं, भाकरी छान कडक होते, आपल्याला पाहिजे तशी कडक होते. आणि तुम्हाला नरम भाकरी पाहिजे असेल, मऊसूद अशी हातात घेतली तर गोळा होणारी, तर ती भाकरी खालून थोडंसं कमी भाजायची आणि थोडी कडक पाहिजे असेल तर अशी चांगली भाजून घ्यायची. भाकरी चांगली भाजली की ती 1-2 दिवस चांगली टिकते आणि चवीलाही छान लागते. आणि थोडीशी कमी भाजली तर नरम राहते आणि ती भाकरी जास्त टिकत नाही. पण तुम्हाला कोणाला लगेच त्याच दिवशी खायची असेल तर भाकरी थोडीशी म्हणजे त्याला चांगली भाजायची, ती पण या पद्धतीनं भाजायची. ही भाकरी काय होते, टिकते पण नरम राहते. आणि कोणाकोणाला वयस्क लोक असतात त्यांना भाकरी चावता येत नाही, तर अशा पद्धतीनं भाजलेली भाकरी थोडीशी नरम राहते. अशा पद्धतीनं ह्या भाकरी करायच्या. कोणतीही ज्वारीची भाकरी करताना पण हीच पद्धत वापरायची. फक्त कडा चांगल्या भाकरीच्या भाजल्या गेल्या पाहिजेत, कच्चेपणा त्याच्यातला गेला पाहिजे, इतपत भाकरी भाजून घ्यायची आहे. अशा आपल्या भगरीच्या भाकरी पांढऱ्या शुभ्र अशा तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने या टिप्स वापरून करा. ही भाकरी भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी, ठेचा, मिरचू याच्यावर खूप छान लागते. मस्त अशी मस्त भाकरी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.